नमस्कार, Maharashtra yojana corner आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत की राज्यात सुरू असलेल्या सोयाबीन हमी भाव खरेदीच्या संदर्भातील एक महत्त्वाचा अपडेट आहे. सोयाबीनच्या हमी भावाने खरेदीची जी काही नोंदणी आहे या नोंदणीला आणि प्रत्यक्षात खरेदीला देखील मुदतवाढ देण्यात आलेली आहे. एकतीस डिसेंबर दोन हजार चोवीस पर्यंत प्रत्यक्ष त्यामध्ये सोयाबीनच्या हमी भावाची खरेदीच्या नोंदणीसाठीची अंतिम मुदत देण्यात आलेली होती. यांच्यामध्ये आता वाढ करून सहा जानेवारी दोन हजार पंचवीस पर्यंत शेतकऱ्यांना आपली हमी भावना सोयाबीन विक्रीसाठी नोंदणी करता येणार आहे. अशा प्रकारे आता नव्याण्णव नोंदणी केलेल्या किंवा ज्यांचे जुन्या नोंदणी झालेल्या आहेत परंतु प्रत्यक्षात सोयाबीन आणखीन खरेदी झालेले नाही, अशा शेतकऱ्यांना प्रत्यक्षात सोयाबीन खरेदीसाठीच मुदत हे आता बारा जानेवारीपर्यंत देण्यात आलेली आहे. राज्यामध्ये चौदा लाख टनापेक्षा जास्त सोयाबीन खरेदीचे उद्दिष्ट ठेवण्यात आलेले होते, परंतु प्रत्यक्षात खरेदीचे तारांबळ उडालेले हे वरदान नाही. ओलाव्याचे आठ आणि इतर बऱ्याचशा कारणामुळे शेतकऱ्यांचा सोयाबीन प्रत्यक्ष खरेदी करण्यात आले नव्हता. जगात गेल्या शेवटच्या दहा ते पंधरा दिवसांमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये एक जोर दिसून आला होता आणि यांच्यामध्ये आता जवळपास दहा ते बारा दिवसांमध्ये मुदतवाढ या ठिकाणी सोयाबीनच्या खरेदीसाठी दिसून आलेली आहे. एकतीस डिसेंबर ऐवजी आता शेतकऱ्यांना सहा जानेवारीपर्यंत आपल्या सोयाबीनची हमी भावना खरेदीसाठी नोंदणी करता येणार आहे. याची नोंदणी कशी करायची याच्याबद्दल आपण सविस्तर असा व्हिडिओ बनवलेला आहे. तुम्ही सुद्धा समृद्धीच्या पोर्टलला किंवा आपल्या जवळचे जे काही शेतकरी उत्पादन कंपन्या असेल किंवा ज्या ठिकाणी आपलं सोयाबीन खरेदी केंद्र असेल त्या ठिकाणी आपली नोंदणी करू शकता. आणि प्रत्यक्षात हे सोयाबीन बारा जानेवारी दोन हजार पंचवीस पर्यंत शेतकऱ्यांकडून खरेदी केलं जाणाऱ्या अतिशय महत्त्वाच्या आणि तुमच्यासाठी उपयोग पडेल अशी अपडेट होती. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये आणि अशाच नवीन नवीन व्हिडिओसाठी व माहितीसाठी माझ्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.